नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जय गणेश श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक Ganpati trust Pune, B N V S S, Jaipur foot, Tata AutoComp systems limited यांच्या सी एस आर उपक्रमाअंतर्गत आणि पिनॅकल इंडस्ट्रीजद्वारा संचालित जयपूर फूट इंदोर तसेच जय गणेश रुग्णसेवा अभियान यांच्या संयुक्त विद्यमाने अपंग व्यक्तींसाठी मोफत कृत्रिम अवयव आणि उपकरणे वाटप शिबिर. साहित्य वाटप: एक जयपूर फूट, दोन कॉलिपर्स, तीन व्हीलचेअर, चार कुबड्या वाटप. आवश्यक कागदपत्रे: एक आधार कार्ड, दोन अपंगत्व प्रमाणपत्र, तीन फोटो प्रत. टीप: सदर अपंग व्यक्तींना या सुविधेचा लाभ घेण्यासाठी बावीस ऑगस्ट ते सहा सप्टेंबर नोंदणी करणे आवश्यक आहे. नोंदणीसाठी संपर्क दोनशे पन्नास बुधवार पेठ, गणपती भवन कार्यालय, पुणे येथे सकाळी दहा ते सायंकाळी सहापर्यंत रविवार सोडून संपर्क करावा. संपर्क क्रमांक शून्य दोन शून्य दोन चार चार सात नऊ दोन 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 किंवा शून्य दोन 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 चार चार तीन शून्य पाच दोन सात. सर्व गरजू रुग्णांनी या वैद्यकीय सेवेचा लाभ घ्यावा. व्यवस्थापन सुवर्णयुग तरुण मंडळ, पुणे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणींना व व्हॉट्सअप ग्रुपवर नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकॉन नक्की प्रेस करा. जय हिंद.